अंबाजोगाई नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा हे विजयी झाले आहेत. त्यांनी अद्याप नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलेला नाही. जे इतर एकतीस नगरसेवक निवडून आले आहेत त्यापैकी माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांच्या गटाचे वीस तर मुंदडा गटाचे अकरा नगरसेवक निवडून आले आहेत. गेल्या काही दिवसापासून काही नगरसेवकांनी आंबा कारखान्याच्या जवळील फिल्टर हाऊसला भेट दिली. त्या ठिकाणी त्यांनी पाहणी केली. संबंधित ज्या भागातून ते निवडून आले आहेत त्या भागातील पाण्याचा प्रश्न होता. त्या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी फिल्टर हाऊसवर पाहणी केली. त्यानंतर काही नगरसेवकांनी आपल्या वार्डातील जी सार्वजनिक ठिकाणी असणारा कचरा स्वच्छता सफाई करून घेतली, तर काही नगरसेवक सेविका या नगरपरिषदेच्या कार्यालयामध्ये येऊन त्यांनी कामकाजाची माहिती घेतली. हे एक चित्र चांगलं आहे की नगरसेवक गेली चार वर्षापासून नगरपरिषदेच्या निवडणुका नव्हत्या, त्यामुळे या निवडून आलेल्या सदस्यांना तातडीने जनसेवा करण्याची इच्छा निर्माण झाली आहे. त्यामुळे ते आपापल्या परीने कामाची सुरुवात करत आहेत. मात्र जनरली आपण सर्वसाधारण पाहिले तर नगरसेवक पदासाठी निवडून आल्यानंतर एक सर्वसाधारण निवडणूक निर्णय अधिकारी एक बैठक घेतात, त्यांना अधिकृतपणे नगरसेवक म्हणून घोषणा केली जाते आणि त्यानंतर नगरपरिषदेच्या कामकाजाला सुरुवात होते. मात्र निवडून आलेल्या नगरसेवकांनी तत्पूर्वी कामाला सुरुवात केली ही चांगली गोष्ट आहे. मात्र अंबेजोगाई नगरपरिषदेचे पाणीपुरवठा विभाग असो, नगरपरिषदचे प्रशासन असो, स्वच्छता असो, अशा विविध भागामध्ये नगरसेवकांनी नव नवीन निवडून आलेल्या नगरसेवकांनी सर्वात प्रथम त्या त्या विभागाचा अत्यंत सखोलपणे अभ्यास करून जर या संदर्भात आणखीन त्यांनी भूमिका घेतली, ती घेणे आवश्यक आहे, तर आणखीन या प्रशासनामध्ये सुधारणा होईल. अनेक वर्षापासून पाणी पुरवठ्याचे कंत्राट एकाच कंत्राटदाराला आहे. तीच अवस्था स्वच्छता विभागात आहे, तीच अवस्था इतरही विभागात आहेत. नवीन निवडून आले नगरसेवकांनी या सर्व बाबीचा विचार करून जर नवीन यंत्रणा उभी केली, निर्माण केली किंवा ज्या पद्धतीनं वर्षानुवर्ष एकाच कंत्राटदाराच्या घशात ही यंत्रणा घातली जात आहे, ही जर दुरुस्ती झाली तर ती सर्वसामान्य जनतेसाठी आणखीन चांगली बाब राहील. अशा स्वतःहून पुढाकार घेऊन सामाजिक कामामध्ये पुढाकार घेणाऱ्या नगरसेवकांचे अभिनंदनच.